कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा, कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा, कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र सरकारचा रद्द करा, रद्द करा. एकच पक्ष, एकच पक्ष. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा.
आज आशिया खंडातली सर्वात मोठी जी बाजार समिती आहे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कांद्याचे लिलाव रोखून केंद्र सरकारने कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तत्काळ हटवावे या मागणीसाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं. यावेळेस हजारो शेतकरी या आंदोलनामध्ये उपस्थित होते. त्यांच्या आणि आमच्या कांदा संघटनेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे आम्ही हीच मागणी करत आहे की आजची आज सायंकाळपर्यंत कांद्याचं निर्यात शुल्क आहे हे पूर्ण हटवावं. एका रात्री जर कांद्यावर निर्यात बंदी करतात, निर्यातीवर शुल्क लागू करतात, निर्यातीवर किमान निर्यात मूल्य लावतात, तर एका दिवसामध्ये कांद्याचं निर्यात शुल्क हटवणं केंद्र सरकारसाठी काही अवघड नाही. आमच्या कांद्याला जो दर आता मिळतोय तो बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल मिळतोय. मात्र आमचा शेतकऱ्यांचा कांद्याचा उत्पादन खर्च अडीच हजारापेक्षा अधिक आहे आणि रोजच्या दर घसरणीमुळं प्रत्येक शेतकऱ्याचं लाखोनी नुकसान होत आहे. सर्व शेतकऱ्यांचं राज्यामध्ये दर दिवसाला कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे. हे नुकसान जर थांबवायचं असेल, कांद्याची दर घसरण थांबवायची असेल तर आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीनं राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे मागणी करत आहोत की आजची आज कांद्याचं निर्यात शुल्क हे शून्य करावं, रद्द करावं.
अन्यथा काय पुढची भूमिका काय असेल?
कांद्याचं निर्यात शुल्क आणि का रद्द केलं नाही, शून्य केलं नाही तर राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेच्या वतीने आम्ही इशारा देतो की यापेक्षा मोठे आंदोलन संपूर्ण राज्यात होतील. राज्यव्यापी आंदोलन केलं जाईल. राज्यातील सर्व सोलापूरपासून पुणे, नगर, धुळे, नाशिक सर्व राज्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याचे लिलाव रोखले जातील. बाजार समित्या बंद करू, रास्ता रोको करू, रेल्वे रोको करू, एवढ्या तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जातील. याची दखल केंद्र व राज्य सरकारने घ्यायची आहे. तत्पूर्वी तत्काळ जर कांद्यावरचं निर्यात शुल्क हटवलं तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल.
खऱ्या अर्थानं जर विचार केला तर केंद्र सरकारने वीस टक्के जे निर्यात शुल्क लावलंय हे एकदम जुलमी आहे. आज जर विचार केला तर आज कांद्याचं जर इथं आवक बघितली तर लासलगाव कांदा मार्केटमध्ये हजारोच्या संख्येनं आज वाहनं आलेले आहेत. लासलगाव कांदा मार्केट हे शंभर टक्के पूर्ण भरलेलं आहे आणि असं असताना आज कांद्याचे दर जर बघितले आपण तर बाराशे ते पंधराशे दरम्यान सरासरी कांद्याचे बाजारभाव मिळत आहे.
याच्यामध्ये आम्हा शेतकऱ्यांना एक कवडीचाही फायदा होत नाही. आम्हाला जर काहीतरी थोड्याफार प्रमाणात फायदा, कमीत कमी तीन ते चार हजार रुपये दर आम्हाला मिळाला पाहिजे. असं असताना केंद्र सरकारने जे वीस टक्के निर्यात शुल्क लावलं आहे ते तात्काळ रद्द करावं. ते जर रद्द केलं नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलनं करू. आम्ही विशेष जर आम्हाला सरकारला थांबवायचं असेल तर आम्ही आत्मदहनसारखे आंदोलनं करू आणि आम्ही स्वतःला संपून घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी एक केंद्र सरकार आणि राज्य सरकारला विनंती आहे. कारण यामधून आम्हाला कुठेही काहीच काहीच परवडत नाही. थोडीसुद्धा शेती काहीतरी फायद्याची पाहिजे तर त्यामधून कुठलाही फायदा होत नाही. आता जर वातावरण बघितलं तर यामधून आमच्या उत्पादनामध्ये सुद्धा घट होते, उत्पादनसुद्धा होत नाही आणि भावसुद्धा आम्हाला मिळत नाही. अशा दुहेरी संकटामध्ये कांदा उत्पादक शेतकरी सध्या सापडलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे की आपण तत्काळ हे निर्यातीवरील शुल्क हटवावं.